दादा, खरं तर तुमच्या गावात ग्रामस्थांनीच ठराव केलाय की एक पाठिंबा, एक मताने पाठिंबा. दुसरीकडे हा पाठिंबा मिळतोय, सीओटोचा सर्वे आलाय, काय भावना आहे?
नाही, खरोखर ही खूप आनंदाची आणि कृतज्ञतेची भावना आहे, कारण ज्यांच्या सोबत लहानपणी खेळलो, ज्यांच्या डोळ्यासमोर लहानाचा मोठा झालो, त्या सगळ्या माझ्या घरच्या माणसांनी हा जो पाठिंबा दिलाय, त्यामुळे लढण्याचा उत्साह, लढण्याची उमेद ही आणखी जास्त आली. कारण समोर आपण बघतात मंत्रिपद आहे, सत्ता आहे, अफाट समोर पैसा आहे, समोर परदेशात कंपन्या असणारे उमेदवार आहेत. आणि असं असताना एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला पोरगा जेव्हा लढतो तेव्हा आपल्या माणसांची ही उमेद, आपल्या माणसांचा हा सगळा पाठिंबा हा फार महत्वाचा ठरतो. आणि एकूणच संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना हे प्रत्येक ठिकाणी जाणवतंय की सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि सर्वसामान्य जनतेचा हा जो उदंड पाठिंबा आहे, हा पाठिंबाच मला वाटतं सी वोटरचा जो सर्वे, या सर्वेमध्ये हा दिसून येतोय. आणि ही मायबाप जनतेची निवडणूक आहे आणि त्यामुळे जनताच ही निवडणूक हाती घेऊन याचा निकाल हा योग्य पद्धतीनं माझ्या पारड्यात.